प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज नऊ जून दोन हजार पंचवीस सोमवार सादर करत आहे अरुण शेवते यांचे हाती ज्यांच्या शून्य होते. पुस्तक सुरू करण्यापूर्वी त्याच्या सुरुवातीला जे लिहिलेलं आहे अर्पण पत्रिका छान आहे, ती वाचून दाखवत आहे. माझी आई अनुसयाबाई दिगंबर शेवते लग्नानंतर दहा वर्षांनी सातवीची परीक्षा दिली. शून्यातून स्वतःचं घरटं उभारलं. कर्तृत्वान माणसाचे वैभव दिसते, त्या ऐश्वर्याच्या मागे दडलेला अंधार कुणाला दिसत नाही. अंधाराला छेद देऊनच माणसे मोठी होतात. अब्राहम लिंकन पोस्टमास्टर होते, ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांनी गुलामांना स्वातंत्र्य मिळवून दिले. आज पहिल्यांदा सादर करत आहे त्यांच्याच चरि चरित्रातला हा भाग. या याचे लेखक वि ग कानिटकर. पोस्टमार्टम ते राष्ट्राध्यक्ष. अब्राहमला वाचनाची विलक्षण गोडी होती. त्याच्या घरी राहणारा डेनिस हॅक्स याने पुढे आठवणीत सांगितले आहे, बारावे वर्ष लागले आणि त्यानंतर मला ॲबे पुस्तकाशिवाय पाहिल्याचे स्मरत नाही. सदऱ्याच्या खिशात किंवा पॅन्टच्या खिशात पुस्तक कोंबूनच तो नांगरणीसाठी वा चर खणण्यासाठी जाई. दुपार झाली की एखाद्या झाडाच्या सावलीत एकीकडे न्याहारी घेताना तो सारखा पुस्तक वाचित असे. त्याची आई इतर भावंडांना बजावीत असे की तो वाचतोय, त्याला त्रास देऊ नका. इतरांजवळ ती नेहमी म्हणायची, हा कोणीतरी मोठा नक्कीच होणार, सारखा वाचत असतो. जर त्याला कोणी म्हणले सारखा वाचतोस काय, तर तो सांगे, मला जे ठाऊक असावेसे वाटते ते सगळे पुस्तकात असते. जो कोणी मी न वाचलेले पुस्तक मला देईल तो माझा उत्तम मित्र मला वाटतो. अब्राहमने या काळात कोणती पुस्तकं वाचली? घरातले एकमेव बायबल तर तो अधूनमधून वाचतच असे. याशिवाय इसापच्या गोष्टी, Pilgrim's Progress, Arabian Nights, Robinson Crusoe, अमेरिकेचा इतिहास, वॉशिंग्टनचे चरित्र अशी ही पुस्तके होती. शिवाय पाठ्यपुस्तकात मिल्टन, पोप, ग्रे, शेक्सपियर यांच्या वाङ्मयातील वेचे होते. रॉबर्ट बर्न्सचे काव्य त्याला फार आवडे. त्याने त्यांच्या कविता पाठच केल्या होत्या. अब्राहमला लागलेला हा वाचनाचा नाद त्याच्या मित्रांना, कुटुंबियांना आणि आसपासच्या शेजाऱ्यांनाही कौतुकाचा वाटे, कारण शेतकऱ्याच्या कुटुंबात हा नाद एक अप्रूप होते. साधारण मुलगा आठ दहा वर्षाचा झाला की त्याने शेतीकाम करावे किंवा आसपासच्या शेतावर मजुरीसाठी जाऊन चार पैसे मिळवावेत हे दृश्य सर्वत्र होते. जीवन कठीण होते. पैसे मिळवता मिळवता मुलगा वयात येई, स्वतंत्र होऊन नव्या जमिनीवर मळा फुलविण्याचे स्वप्न पाहू लागे. पुस्तक वाचण्याचा हा नाद हे इतरांच्या दृष्टीने भिकेचे लक्षण होते, परंतु हे लक्षण वेगळे आहे याचा आनंदही काहींना होत असे. पुस्तकाच्या प्रेमाबरोबर इतरही काही गुण याच वयात अब्राहमने आत्मसात केलेले होते. यातला एक म्हणजे आपल्या हातून काही चूक झाली तर ती मान्य करून त्याचे यथाशक्ती परिमार्जन केले पाहिजे. त्याने क्रॉफर्ड नावाच्या शेजाऱ्याकडून वॉशिंग्टनचे चरित्र हे पुस्तक वाचायला आणले आणि निष्काळजीपणामुळे ते पावसात भिजून खराब झाले. अब्राहमने तीन दिवस क्रॉफर्डच्या शेतावर भात कापण्याचे काम विनामूल्य केले आणि पुस्तकाची किंमत भरपाई करून दिली. कितीही गैरसोयीचे असले तरी नात्यागोत्यातील किंवा परिचयातील कुणी अर्थार्जनासाठी आपल्या गावी आला तर त्याला घरात सामावून घेणे ही त्यावेळची एक रीतच होती. डेनिस हँक्स हा एक चुलत मामा घरात आलेलाच होता. दुसरा एक चुलत मामा जॉन हँक्स अठराशे तेवीसमध्ये असाच राहायला आला. घरात आता नऊ माणसे झाली. यावेळच्या आपल्या आयुष्यासंबंधी अब्राहम लिंकननेच पुढे आठवणीत सांगितले आहे. सर्व प्रदेश रानटी अवस्थेत होता. जंगलात अस्वले आणि श्वापदे होती. अशा परिस्थितीत मी वाढलो. काही शाळा होत्या, पण शिक्षकाला विशिष्ट लायकी प्राप्त करण्याची गरज नसे. लिहिणे, वाचणे आणि साधी वै त्रैराशिके एवढे शिकवता आले की झाले. जर लॅटिन येणारा एखादा या भागात टपकला तर तो महापंडित समजला जाई. शिक्षणाविषयी आस्था वाढावी असे वातावरणच नव्हते. अर्थातच मी वयात आलो तरी मला फारसे काही ज्ञान नव्हतेच. तरीसुद्धा मी लिहाय वाचायला शिकलो. प्राथमिक त्रैराशिके येत होती, पण ती तेवढेच. नंतर मी शाळेत असा गेलोच नाही. तदनंतर माझे ज्ञान जे थोडेफार वाढले ते परिस्थितीची निकड म्हणून मी वेळोवेळी गोळा केले. त्यामुळे.
एकंदर किती दिवस अब्राहम प्रत्यक्ष शाळेत गेला याचे सर्व दिवस मोजले तर ते एक वर्षाहून कमी भरतात. त्याचे नंतरचे सर्व शिक्षण हे त्याचे त्याने निरीक्षणाच्या आणि वाचनाच्या आधारे केलेले आहे असंच म्हटलं पाहिजे. वाचन हा अब्राहमचा केवळ विरंगुळा असला तरी इतर कामे भरपूर होती. वडिलांची अपेक्षा होती की मुलाने आता श्रम करून संसाराला हातभार लावावा. आसपासच्या छोट्या शेतकऱ्याकडे शेतीची, जंगलतोडीची कामे भरपूर होती. त्यांच्याकडे बाप त्याला कामाला धाडी. मजुरी रोज साधारण पंचवीस सेंट्स मिळे. बापाचा मुख्य धंदा केवळ सुतारकाम होता. त्यांच्या उत्पन्नाला अब्राहमचा हातभार आता नितांत आवश्यक होता. दिवसभराच्या श्रमाने तो सायंकाळी घरी आला की झोप अनावर व्हावी इतके शारीरिक श्रम तो करी. बहुतेक वेळा तो जंगलात एकटाच काम करी. त्याची कुऱ्हाड चालू असे. कुऱ्हाडीच्या घावाचा आवाज, फांदी करकरण्याचा आवाज, वृक्षाच्या पानातून येणारी वाऱ्याची शीळ, पशुपक्षाचा एखादा चित्कार, कधी स्वतःशीच बोलणे, एवढेच काय त्या आवाजात. बाकी त्या नीरव शांततेत अब्राहमला सोबत असे ती वृक्षवेलीची. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे अशा वातावरणात दृष्टी अंतर्मुख राहणे संभवते. एकांतवास मग माणसाला आवडू लागतो. अब्राहमवर हाच परिणाम झाला. नीरव शांतता ही त्याच्या स्वभावाच्या घडणीत महत्त्वाचे काम करीत होती. शरीर भरत होते. सतराव्या वर्षी अब्राहमची उंची सहा फूट चार इंच असल्याने तो कृश वाटे, परंतु त्याची शारीरिक श्रमक्षमता विलक्षण होती. कुऱ्हाडीच्या दांड्याचे टोक मुठीत धरून ती कुऱ्हाड जमिनीला समांतर अशी तो स्थिर करून ठेवू शकत असे. फार थोड्यांना जमणारी ही गोष्ट होती. इतर मुलांच्या मानाने तो जास्त ताकदीचा होता, परंतु त्याच्या कृशतेमुळे गुंड मुले फसत, आव्हाने देत आणि मारामारीत मार खात पस्तावत. टेलर नावाच्या शेतकऱ्याने त्याला एकदा विचारले, रानडुकरासमोर उभा राहशील का? अब्राहमने सांगितले, रानडुकराची जीवाशी खेळायची तयारी असली तर माझीही आहे. याचा अर्थ अब्राहम या वयात केवळ वाचन करीत एकटा एकटा राहणारा आणि आर्दांड होता असं मात्र नाही. त्याच्या ठिकाणी गमती करण्याची मोठी शक्ती होती. एकदा सावत्र आई बाहेर गेलेली असताना त्याचा छोटा भाऊ चिखलाचे पाय घेऊन घरात आला. अब्राहमने त्याला उलटा धरून मेढ्याच्या छतावर पावले उमटायला सांगितले. आई परत आली, ती चकित झाली.
छताला पाय लावून कोण बाबा चालला, कसा चालला, भुताटकी तर नाही ना? अब्राहमच्या गमतीचा प्रकार हा असा निरुप्र निरुपद्रवी होता. प्रिय मित्रमैत्रिणींनो, खरंच वाचनाला पर्याय नाही हे परत परत सिद्ध होत आहे. याने अजून अजून छान छान वाचूया, चर्चा करूया, चिंतन मनन करूया आणि रियाज भैयाचा प्रतिसादही छानपैकी ऐकूया. आजच्या दिवसासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून. धन्यवाद. वंदे मातरम.